जय गुरु माऊली. विदर्भ स्पेशल रेसिपीमध्ये आज मी बनविणार आहे गावरान कैरीचा साखर आंबा. 1 किलो कैरी घेतली. कैरी स्वच्छ धुवून घेतली, छान पुसून घेत आहे. आता मार्केटमध्ये छान कैऱ्या आलेल्या आहेत. कैरीचं असं देठ काढून घ्यायचं. कैरीची साल काढून घेते. साल अशी लवकर निघते. सर्व कैरीची अशी साल काढून घेतली. आता सर्व कैऱ्यांचा किस करून घेते. असा छान लांब लांब किस झालेला आहे. 1 किलो कैरीचा एवढा किस झाला. हा किस एका जाड तळाच्या गंजामध्ये काढून घ्यायचा. या किसामध्ये 1 किलो साखर टाकून घेते. साखर व किस छान मिक्स करून घेते. 1 किलो जर कैरी घेतली तर त्याचा 1 किलो किस होत नाही, कारण साल आठोळी वेगळी केली की किस 1 किलोपेक्षा कमीच होतो. कैरीचा किस आणि साखर आता छान मिक्स झालेला आहे. हे मिक्स आता मी 5 ते 6 तासासाठी असंच झाकून ठेवते. 6 तासानंतर साखर व किसाला छान पाणी सुटले आहे. कैरी किती आंबट आहे यावर साखरेचं प्रमाण ठरते. जाड तळ असलेल्या भांड्यात साखर आंबा बनवायचा म्हणजे तळाला लागत नाही. हे भांडे आता गॅसवर ठेवते. गॅस सुरुवातीला मोठाच ठेवायचा. किस व साखर सारखं कालवत राहायचं, म्हणजे मग तळाला लागणार नाही. उकडायला सुरुवात झाली की गॅस थोडा कमीच ठेवावा. हळूहळू साखर आंब्याचा कलर बदलत आहे. थोड्या थोड्या वेळाने सारखं कालवत राहायचं. आता पाक घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. छान उकडत आहे साखर आंबा.
एकदा छान कालवून घेत आहे. बघते एक तारी पाक झालेला आहे का. थोडा वेळ होऊ देत आहे. यामध्ये इलायची पावडर टाकून घेते. इलायची पावडर कालवून घेते. थोडा वेळ आणखी होऊ देते. छान कलर आलेला आहे. साखर आंबा लहान मुलांना पोळीसोबत आवडतो. बघून घेते एक तारी पाक तयार झाला का. एक तारी पाक तयार झालेला आहे. साखर आंबा झालेला आहे. साखर आंबा आता एका बाउलमध्ये काढून घेते. रंग पण छान आलेला आहे. साखर आंबा थंड झाला की एका भरणीमध्ये भरून ठेवायचा. याच पद्धतीने मी गुळ आंबा पण बनवून घेतला. बघा किती छान रसरशीत झालेला आहे गुळ आंबा. एक तारी पाक झाला की गॅस बंद करावा, कारण पाक जर जास्त झाला तर साखर आंबा घट्ट होतो आणि थंड झाल्यावर साखर आंबा म्हणा की गुळ आंबा म्हणा कडक होतो. मी साखर आंब्यामध्ये थोडी केशर टाकून घेतली. गुळ आंबामध्ये पण केशर टाकली. साखर आंबा, गुळ आंबा लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडतो. आजची माझी रेसिपी आवडली असेलच. प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.